धर्मशास्त्रानुसार झोपे संबंधित काही महत्त्वाचे नियम. झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले राहते. पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते आणि शिक्षणात प्रगती होते. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होऊन तणाव वाढतो. दक्षिणेकडे पाय करून झोपू नये, त्यामुळे मृत्यूचे भय वाढते. झोपताना ओले पाय करून झोपू नये. झोपण्या अगोदर पाय स्वच्छ धुवून कोरडे करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. ईशान्य दिशेला बेडरूम नसावे, त्यामुळे पती पत्नीमध्ये ताणतणाव, मतभेद निर्माण होऊ शकतात. झोपण्या अगोदर खोलीत पूर्णपणे अंधार करून झोपू नये. तुटलेल्या खाटेवर, पलंगावर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये. देवाचे मंदिर, स्मशानभूमी किंवा झाडाखाली झोपू नये. दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास आयुष्य वाढते. दिवसा कधीही झोपू नये. दिवसा झोपल्याने आजारपण वाढतात, तसेच घरात दारिद्रता येते. झोपताना हृदयावर हात ठेवून तसेच पायावर पाय ठेवून झोपू नये किंवा पायाला आढी मारून झोपू नये. सूर्यास्ताच्या वेळी चुकूनही झोपू नये, त्यामुळे घरात दारिद्रता येऊन मनुष्य असहाय्य होतो. पलंगासमोर कधीही आरसा किंवा आरशाचे कपाट ठेवू नये, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येऊन वाईट स्वप्न पडतात. निर्वस्त्र अवस्थेत कधीही झोपू नये. डाव्या कुशीवर झोपावे, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. निर्जन स्थळी, ओसाड घरात आणि तुटलेल्या किंवा पडलेल्या घरात झोपू नये. झोपताना वाचन करू नये, त्यामुळे नजरदोष निर्माण होतो. निरोगी शरीरासाठी ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे उठावे. सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करून झोपल्यास झोप शांत लागते, तसेच आपल्या आरोग्यास हितकारक आहे. उत्तरेकडे डोके करून झोपू नये. झोपलेल्या व्यक्तीस अचानक उठवू नये. लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपवू नये, त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. उत्तम वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने दोन जोडलेल्या बेडवर झोपू नये. झोपताना तीव्र चिंता, विचार किंवा अशांत मनाने झोपू नये. झोपण्या अगोदर मन शांत आणि देवाचे नामस्मरण करून झोपावे, म्हणजे झोप शांत लागेल. झोपताना कधीही पालथे झोपू नये.